तर शेतकरी मित्रांनो, आपल्या चॅनलवर कमेंट बऱ्याच युवकांच्या यायल्या की आम्हाला तुमच्याकडे कोणकोणते व्यवसाय आहात, गांडूळ खत प्रकल्पच आहे का की दुसरं काही आहे. आणि काही व्यवसाय करताना बऱ्याच जणांना लाज वाटते, जराशी सामाजिक अडचण येते. तर आपल्याकडं बघू शकता काय काय आहे. आपल्याकडं कुक्कुटपालन आहे, सस्यपालन आहे, शेळीपालन आहे आणि गांडूळ खत प्रकल्प पण आहे. तर चला तुम्हाला दाखवतो आता. हे बघू शकता, ही आपल्याकडं तीन शेळ्या. आता ही एक शेळी, हिनं दोन दोन बोकडे दिलेले आहेत. ती तिकडे एक पाट बघू शकता, ती चरायली, ती सध्या गाभण आहे. आणि एक पाट आपली मधामध्ये आहे, तिनं दोन पहिल्या येतालाच दोन, एक पाट आणि एक बोकड्या दिला. तर हे बघू शकता, ही मधामध्ये आपली पाट आहे आणि तिथं पिल्ले आहेत, ते तुम्हाला पुन्हा दाखवण्यात. हे आपला आपण हा 10 बाय 20चा छोटासा शेड बनवला कारण. आणि हे बघू शकता आपलं सस्यपालन, म्हणजे हा छंद आहे आपला. आपल्या यूट्यूबवर पहिले व्हिडिओ टाकला. हे पिल्लू बघू शकता सश्याचं. अशा प्रकारे आपला हा परिवार आहे आणि या परिवारामध्ये आपल्याला रमताना खूप आनंद होतो, वेळ आणि मजेत वेळ जातो. ते एक डायलॉग आहे ना की आपण कुणाच्या अंधात ना मधात, आपण डायरेक्ट ढेकळात. तसा आपला आपला मुक्काम या कार्यालयामध्ये सकाळपासून ज्या ज्या वेळेस आपल्याला टाईम राहतो त्या त्यावेळेस आपण आपल्या या इथं आपल्या कार्यालयातच आपण वेळ घालवतो. त्यामुळं युवकांनी कुठंही न लाज बाळगता या गोष्टीकडं नक्कीच वळावं आणि आपला वेळ कुठं रिकामा घालवण्यापेक्षा नक्कीच आपलं एक असं कार्यालय बनवून तिथं आपला वेळ घालवावा. आणि हीच येणाऱ्या काळात शेतकऱ्यांच्या पोरांसाठी गरज आहे, कारण शेतकऱ्याच्या पोरांना कोणी वाली नाही, त्याला स्वतःच वाली व्हावं लागेल. हीच अपेक्षा. आपल्या चॅनलवर नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा, हीच अपेक्षा. जय जवान, जय किसान.